शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजचा व्हिडिओ हा अंजीर लागवडीविषयी आहे. दौंड तालुक्यातील खोर गावात राहणारे शेतकरी अजित डोंबे यांनी अंजीर लागवड केले. अजित डोंबे यांच्या शेतात गेल्या तीन वर्षापासून अंजीर लागवड केली जाते. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून याविषयीची अधिक माहिती. अंजीर लागवडीविषयी बोलताना अजित सांगतात की अंजीर लागवडीमध्ये साधारणतः खडकाळ जमीन असावी, जेणेकरून पाण्याचा निचरा लवकर होतो. अंजीर पिकाला जास्त पाण्याची आवश्यकता नसते, त्यामुळे यामध्ये जास्त काळ पाणी टिकून राहिल्यास अंजीर झाडाच्या मुळ्या कुजण्याची शक्यता असते. त्यामुळे अंजीर लागवडीत जमीन ही पाण्याचा व्यवस्थित निचरा होणारी असावी. अंजीर हे सव्वीस डिग्री तापमानापर्यंत तग धरू शकणारे पीक आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान हे अंजीर पिकासाठी पोषक असल्यामुळं महाराष्ट्रातील कोणत्याही भागामध्ये आपण अंजीर लागवड करू शकतो, असं अजित यांनी सांगितलंय. अजित स्वतः तर अंजीर लागवड करत आहेत, परंतु महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना अंजीर लागवडीसाठी रोपं पुरवण्याचं काम ते करत आहेत. अंजीर लागवडीच्या साधारणतः Purandar, Dinkar, Poona red fig, Poona jumbo red fig, Diana इत्यादी प्रकारच्या व्हरायटी आहेत. सध्या यांनी त्यांच्या शेतात पुरंदर ही व्हरायटी लावली आहे. गेल्या तीन पिढ्यापासून या व्हरायटीची लागवड करत असल्यामुळं त्यांनी ही व्हरायटी चांगली डेव्हलप केली आहे. त्यामुळं अंजीर लागवडीतून एकरी बावीस टनापर्यंत उत्पन्न घेतल्याचं ते सांगतात. सध्या ते रसायनमुक्त शेती करत असून त्यांच्या शेतीमध्ये कोणत्याही रासायनिक घटकांचा मोठ्या प्रमाणावर वापर होत नाही. यामध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय घटक वापरले जातात. यामध्ये शेणखत, लिंबोळी खत, गांडूळ खताची स्लरी याचा खत म्हणून वापर केला जातो. त्यामुळे झाडं ही पूर्णतः निरोगी असून यावरती कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव झालेला नाही. त्यामुळे यामधून भरघोस उत्पन्न निघेल असा अजित यांना विश्वास आहे. तर शेतकरी बंधूंनो, अजित डोंबे यांची अंजीर शेती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच Krushi Mantraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.